नमस्कार. तोंडात लगेच विरघळणारे आणि टाळ्याला न चिकटणारे असे बेसनाचे पौष्टिक लाडू मी करते आहे. बेसन पिठामध्ये ड्रायफ्रूट्स आणि डिंक घालून मी त्याची पौष्टिकता अजून वाढवली आहे. गॅस चालू केला आहे, कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातले. आणखीन मी ड्रायफ्रूट्स तळून घेते आहे. ड्रायफ्रूट्सचा रंग बदलला आहे. आता मी ते ड्रायफ्रूट्स काढून घेते आहे. ह्याच तुपामध्ये मी 1 चमचा डिंक घातलेला आहे आणि तो मी तळून घेते आहे. अशा प्रकारे सगळा डिंक मी तळून घेते आहे. आपला डिंक तळून तयार झाला आहे. तो मी एका ताटलीमध्ये काढून घेते आहे. कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घातले आणि त्याच्यामध्ये मी मोठ्या 2 वाट्या बेसन पीठ घेतले आणि ते मी आता तुपावर भाजून घेते आहे. बेसन लाडू म्हणजे आपल्याला बेसन एकदम खरपूस खमंग भाजावं लागतं आणि तुपाचं प्रमाण पण थोडंसं जास्त असावं लागतं, हात सैलसर सोडावा लागतो. इथं मी बेसन भाजून घेते आहे. बेसनाचा रंग हळूहळू बदलतो आहे. 24 तारखेला दीप अमावस्या आहे, त्याची तयारी तुम्ही केली असेल. दिवे स्वच्छ घासून पुसून तयार असतील, कापसांची वस्त्र, निरांजनाच्या वाती, समईच्या वाती ह्या तुम्ही तयार ठेवल्या असतीलच. आता ह्या बेसनामध्ये मी थोडंसं अजून तूप घातले आणि परत एकदा छान असं बेसन खमंग भाजून घेते आहे. बेसनाचा रंग हळूहळू बदलत आहे. तूप आपल्याला जसं पाहिजे आहे तसं आपण घालून घ्यायचं आहे. बेसन अजिबात कढईला लागत नाही आहे. मी आता परत 2 चमचे तूप घालते आहे. वेलदोड्याची पूड करणं, शेंगदाणे भाजणं, त्याचं कूट करणं, खोबरं किसून ठेवणं, गूळ चिरून ठेवणं, लाया भाजणं, त्याची पूड करून म्हणजे लायाचं पीठ तयार करणं, हे सगळे सोहळे आपण या महिन्यात करत असतो आणि ते तुम्ही केले असतीलच. आता आपलं बेसनाचं पीठ हे खूपसं भाजून झालेलं आहे. त्याचा रंग तर एवढा सुंदर आलेला आहे. आता हे बघा, थोडंसं आपल्याला पातळ वाटते. आत्ता जरी पातळ वाटलं तरी लाडू तयार झाल्यावर ते तूप कमी होतं, तूप थिजतं, गोठतं आणि नंतर लाडू कोरडा पडत नाही.
आता ह्या पिठामध्ये मी 2 चमचे दूध घालते आहे. दूध घातल्यावर बेसनाचं पीठ एकदम हलकं होतं, म्हणजे आपलं बेसन भाजून तयार झालं आहे. ही त्याची खूण आहे. या आमच्या चॅनलवर हळीवाचे लाडू, डिंकाचे लाडू आणि खास डायबिटीज स्पेशल लाडू यांची रेसिपी पण उपलब्ध आहे. shravan महिन्यात शुक्रवारी ज्योतीचं पूजन असतं. आपल्याकडं फोटो असेल किंवा कागद असेल तो आपण काढून तयार ठेवला पाहिजे. आता बेसन जवळजवळ आपलं भाजून तयार झालं आहे आणि ते मी खाली एका ताटलीमध्ये काढून घेते आहे. बेसन गार होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. जो डिंक मी तळून घेतला होता त्याची मी पावडर करून घेतलेली आहे आणि ती मी आता काढून घेते आहे. मिक्सरचं भांडं हे पिठी साखरेचं होतं, त्यामुळे मी त्याच्यातच डिंक पावडर करून घेतलेली आहे. बेसन पीठ गार झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1.75 वाटी पिठी साखर घातलेली आहे, डिंकाची पावडर घातलेली आहे आणि वेलची पूड पण घातलेली आहे. आता हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. पिठी साखर बेसनामध्ये चांगली घोळवली गेली पाहिजे, पीठ सगळं एकजीव झालं पाहिजे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे लाडू तुम्ही नक्कीच करून बघा आणि प्रतिक्रिया कळवा. आता आपलं पीठ जवळजवळ तयार झालेलं आहे. इथं तुम्हाला एकदम छान असा गोळा तयार झालेला दिसतोय. याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. लाडवाचं पीठ इतकं मऊसूद आणि एकजीव झालं आहे की लाडू वळायला आपल्याला कोणताही त्रास पडणार नाही आहे. हे लाडू तयार करताना आपल्याला आपल्याला पाहिजे त्या आकाराचा गोळा हातात घ्यायचा आहे आणि लाडू वळायचे आहेत. इथं छान गोळा तयार झालेला आहे. हे बघा, लाडू वळताना मला काहीही त्रास होत नाही आहे, पटापट वळून होत आहेत. तुम्हाला आत्ता जरी तो लाडू बसलेला वाटला तरी पण तो नंतर छान होणार आहे. तुम्ही जर हे मिश्रण 1 तास 1.5 तास ठेवून नंतर जर लाडू वळलेत तर एकदम सुंदर वळतील. रेसिपी दाखवण्यासाठी मी लगेच वळून घेते आहे. तासा 1.5 तासांनी हे लाडू एकदम छान होणार आहेत.
रेसिपी नक्की करून बघा. आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच पारंपरिक रेसिपींसाठी, साध्या सोप्या रेसिपींसाठी आमचा चॅनल बघत राहा. परत भेटूच. धन्यवाद.